आज आपण मुलांसाठी आणि घरातल्याच प्रत्येकाच्या आरोग्यासाठी पौष्टिक असे रवा बेसनाचे डिंकाचे लाडू तयार करणार आहेत. भरपूर असे ड्रायफ्रूट वापरून डिंकाचे लाडू प्रत्येकजण नेहमीच तयार करतो, परंतु आज आपण डिंकाचे लाडू अशा प्रकारे तयार केले आहेत की कमीत कमी साहित्यामध्ये पौष्टिक तर आहेच, त्याबरोबर मऊ आणि अगदी लुसलुशीत, सर्वांना नक्कीच आवडतील असे. दररोज नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे लाडू नक्की तयार करून बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti'sKitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. अगदी कमीत कमी साहित्य वापरून आपण खुसखुशीत आणि मऊ असे लाडू तयार केलेले आहेत. लाडू तयार करण्यासाठी आपण बारीक रव्याचा वापर करावा. तर एक वाटी बारीक रवा फुल भरून, 1.5 वाटी साखर, अर्धी वाटी काजू आणि बदामची पावडर, अर्धी वाटी डिंक आणि एक सपाट वाटी बेसन पीठ. लाडू तयार करण्यासाठी साजूक तूप. तर सर्वप्रथम साजूक तुपामध्ये डिंक तळून घेणार आहेत. डिंक तळण्या इतपत तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून डिंक तळून घ्यावा. गार तुपामध्ये डिंक व्यवस्थित तळला जात नाही. डिंक बघा तुपामध्ये छान फुलून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी काढून घ्यायचा. राहिलेल्या तुपामध्ये बारीक रवा परतून घ्यायचा. लाडू तयार करण्यासाठी शक्यतो तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा वापरलेला असल्यास तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि मग तुपामध्ये परतून घ्या. रवा आणि तूप छान एकत्र परतून घेतल्यानंतर त्यामध्ये बेसन पीठसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सारण तुम्हाला जरी कोरडं वाटत असलं तर गरजेनुसार थोडं तूप टाकावं, परंतु रवा आणि बेसन पीठ छान व्यवस्थित भाजलं म्हणजे त्याला तूप सुटतं. रवा आणि बेसन पीठ भाजून घेताना अगदी गॅसची फ्लेम कमी करून व्यवस्थित सारण भाजून घेतल्यानंतर बघा छान असं सारणाला तूप सुटलेलं आहे. सारण मोठ्या गॅसवर भाजलं म्हणजे जळून जातं आणि व्यवस्थित भाजलं जात नाही. बेसन पीठ आणि रव्याचा कच्चवटपणा पूर्णपणे निघालेला आहे. तयार केलेलं सारण झाकून ठेवा. गार झालेला डिंक मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. डिंक व्यवस्थित तळला गेलेला असेल तर डिंकाची पावडर अगदी छान आणि बारीक तयार होते. तळून घेतलेला डिंक मिक्सरला बारीक करायला अगदी सोपा जातो. गरम गरम सारणामध्ये आपण डिंक मिक्स करून घेणार आहे. गरम गरम सारणामध्ये डिंक छान असा भिजला जाईल तोपर्यंत आपण लाडूसाठी साखरेचा पाक तयार करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आपण ज्याप्रमाणे साखर घेतलेली आहे, म्हणजे 1.5 वाटी साखर घेतली आहे, तर त्यासाठी साखरेच्या वर पाणी आलं पाहिजे इतपत पाणी आपल्याला पाकासाठी घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करून साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. साखर पाण्यामध्ये विरघळली आणि पाण्याला उकळी आली म्हणजे पाक तयार व्हायला सुरुवात होते. त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून पाक मध्ये मध्ये चेक करत राहावा. ज्यावेळेस पाक तयार व्हायला सुरुवात होते त्यावेळेस साखरेच्या पाण्याला थोडा घट्टपणा येतो.
चमच्याला थोडा पाक घेऊन आपण चेक करून बघावं. पाक थोडा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून 5 मिनिटांनंतर आपण पुन्हा चेक करूया. पाकाचा तार तुटत आहे म्हणजे पाक तयार झालेला आहे. छान असा पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक घट्ट झाला म्हणजे लाडू व्यवस्थित वळले जातात. लाडूच्या मिश्रणामध्ये अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदामची पावडर करून घेतलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. काजू आणि बदामची पावडर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात किंवा आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. तयार केलेला साखरेचा गरम गरम पाक तयार केलेला लाडूच्या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. लाडूचे सारणसुद्धा गरम आहे आणि पाकसुद्धा गरम आहे, तर गरम गरम पाकामध्ये गरम गरम सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सारण गार झालं असेल तर गॅसची फ्लेम कमी करून सारण व्यवस्थित मिक्स करून घ्या. सारण मिक्स करून घेताना अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करावं. सुरुवातीला तुम्हाला सारण पातळ वाटत असेल, परंतु ज्या वेळेस सारण पूर्णपणे घट्ट होतो त्यावेळेस साखरेच्या पाकामध्ये रवा आणि बेसन पीठ छान असं फुलून येतं. तयार झालेलं मिश्रण पूर्णपणे गार झाल्याशिवाय लाडू वळायला घ्यायचे नाही. आणि अशा प्रकारचे लाडू तुम्ही प्रसादासाठी सुद्धा तयार करू शकतात. साखरेचा पाक आणि रवा बेसन छान असं एकत्र झालेलं आहे. गॅस बंद करून द्यावा. आणि अशा प्रकारे तुम्ही संध्याकाळच्या वेळेला असे सारण तयार करून ठेवा आणि तयार केलेल्या सारणाचे सकाळी उठल्यानंतर लाडू वळावेत, म्हणजे लाडू अगदी छान वळले जातात. सकाळी तुम्ही सारण तयार केलेलं असेल तर संध्याकाळी लाडू वळायला घ्यावे. सारण बघा किती पातळ होतं, परंतु थंड झाल्यानंतर छान असं घट्ट झालेलं आहे आणि लाडूसुद्धा छान वळले जात आहे. आपण घेतलेल्या प्रमाणानुसार छान असे लाडू तयार झालेले आहेत. लाडूच्या सारणाला छान असं तूपसुद्धा सुटलेलं आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान असे साजूक तुपातील डिंकाचे लाडू नक्की तयार करून बघा. लाडू तयार झाल्यानंतर थोडा वेळ हवेला ठेवा आणि तुम्ही डब्यामध्ये भरू शकतात. अशा प्रकारे छान असे रवा बेसन आणि डिंकाचे लाडू तुम्हाला आवडले असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti'sKitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या अगदी साध्या सोप्या आणि सर्वांना तयार करता येईल अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा.